नमस्कार, smita's kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज मी हिरव्या मुगाचे डोसे कसे करायचे हे दाखवणार आहे. नेहमीच्या डोशाप्रमाणे पीठ आंबवण्याची गरज नाही, पौष्टिक आणि पचायला हलके असे डोसे आपण करूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. डोसे बनवण्यासाठी एक वाटी मूग भिजवून घेतले आहे. त्यामध्ये 1 इंच आलं, 5-6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हवी असल्यास लसूणही घालू शकता.
मीठ घालून हे आपण
अर्धा कप पाणी घालून हे आपण छान बारीक वाटून घ्यायचं आहे.
वाटून घेऊ.
डोस्याचे बॅटर वाटून तयार झालं आहे. आता हे आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. डोसा बॅटरची कन्सिस्टन्सी अशी हवी किंवा याहीपेक्षा थोडी पातळ असेल तरी चालेल. आता आपण डोसे तयार करायला घेऊ. त्यासाठी इथं मी तवा गरम करायला ठेवला आहे. इथं तुम्ही नॉनस्टिक किंवा लोखंडी तवा वापरू शकता. गॅस कमीच ठेवायचा आहे. थोडेसे तेल घालून टिश्यूने तवा छान पुसून घ्यायचा आहे. एक पळीभर बॅटर घालून डोसा पसरवून घ्यायचा. लक्षात ठेवा, डोसा पसरवताना तवा खूप गरम नसावा. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तवा खूप गरम असेल तर बॅटर खूप घट्ट होतं आणि डोसा पसरवता येत नाही. डोशाच्या कडेने आणि मध्यभागी तेल सोडून घेऊ. तुम्हाला जर डोसा दुसऱ्या बाजूने पलटून भाजायचा असेल तर तुम्ही भाजू शकता, नाही पलटला तरी चालेल. यामध्ये मुगाचे प्रमाण जास्त असल्यामुळे नेहमीच्या डोशाप्रमाणे हा क्रिस्पी राहत नाही. तव्यावरून काढले की तो मऊ होतो. खाण्यासाठी हे डोसे अगदीच हलके फुलके असतात, त्यामुळे पातळ न करता धिरड्याप्रमाणे थोडे जाडसरच ठेवायचे. हे डोसे तुम्ही चटणीसोबतही खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरी छान लागतात. तुम्ही या पद्धतीने मुगाचे डोसे नक्की करून बघा. त्याचप्रमाणे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.